नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत आणि तुम्हाला सुद्धा उपवासाचं तिखट खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं का? तर म्हणूनच मी आज तुमच्यासाठी उपवासाची एकदम झटपट तयार होणारी साधी सोपी आणि तुमच्या किचनमध्येच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवून तयार होणारी छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. आणि हा पदार्थ पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलाय. साबुदाणा मी रुमालाने स्वच्छ पुसून घेतलाय, धुवून घ्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे इथे मी मोठा साबुदाणा वापरलाय. तुमच्याजवळ जर बारीक असेल किंवा तुम्हाला बारीक साबुदाणा वापरायचा असेल तो वापरला तरी चालेल. त्याचप्रमाणे आपण हा पदार्थ पौष्टिकसुद्धा बनवतोय. तर त्याचसाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्यामध्ये नऊ ते दहा बदामाचे काप करून घेतले आहेत, नऊ ते दहा काजूचे काप आणि दोन चमचे मनुके घेतले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जो एक वाटी साबुदाणा घेतला होता तो या पॅनमध्ये घालायचा आणि मंद आचेवरती हा साबुदाणा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा परफेक्ट असा भाजला गेला की तो हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागतो किंवा गुलाबी रंग आल्यासारखा दिसतो. आणि साबुदाणा भाजून घेताना मंद आचेवरतीच भाजायचा. जर मध्यम किंवा मोठ्या आचेवरती हा साबुदाणा तुम्ही भाजून घेतलात तर साबुदाण्याचा कलर वरून लगेच बदलेल आणि आतून साबुदाणा तसाच कच्चा राहील आणि जेव्हा तुम्ही याच्यापासून जो काही पदार्थ बनवाल तो पचनास जड जाईल. त्यामुळे साबुदाणा भाजून घेताना पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, लो फ्लेमवरती साबुदाणा भाजून घ्यायचा. तर इथे मंद आचेवरती हा साबुदाणा मी हलकासा कलर बदलेपर्यंत, साबुदाणा हलकासा ट्रान्सपरंट दिसेपर्यंत भाजून घेतलाय. तुम्ही पाहू शकता आधीचा साबुदाण्याचा रंग आणि आत्ताचा. आणि हा साबुदाणा मंद आचेवर भाजून घेण्यासाठी मला बारा ते तेरा मिनिटं लागली. तर आता हा साबुदाणा आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. त्यानंतर पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलाय. आता पॅन गरम झाला की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतलंय. त्यातले एक दोन ते तीन चमचे तूप पॅनमध्ये घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते यामध्ये भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला मी यामध्ये फक्त काजू आणि बदामाचे काप भाजून घेणार आहे, कारण मनुके लगेच फुलतात, लगेच भाजले जातात, त्यामुळे मनुके नंतर भाजायचे. सुरुवातीला फक्त काजू आणि बदामाचे काप हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता काजू आणि बदामाचे काप मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे काप आपण एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात.
तर इथे सर्व काजू बदामाचे काप मी ताटामध्ये काढून घेतले आहेत. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आणि आता जे मनुके आपण घेतले होते ते सुद्धा तुपामध्ये घालून आपण भाजून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे तरीसुद्धा मनुके तुपामध्ये घातले की लगेच फुललेत. एक अर्ध्या सेकंदामध्ये हे मनुके छान असे फुलतात, भाजले जातात. आता हे मनुकेसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे हे ड्रायफ्रूट्स मी छान असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता या तुपामध्येच आपण जे वाटीमध्ये तूप घेतलं होतं त्यातले एक दोन चमचे तूप शिल्लक ठेवून सर्व तूप यामध्ये घालायचं. शिल्लक ठेवलेलं दोन चमचे तूप जर लागलंच तर नंतर वापरायचं आहे, नाही लागलं नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर मंद आचेवरती हे तूपसुद्धा आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तूपसुद्धा मी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि आता हे तूप कोमट करून आपल्याला वापरायचं आहे, पण ते कधी वापरायचं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर इथे ड्रायफ्रूट्स भाजून होईपर्यंत, तूप गरम करून घेईपर्यंत साबुदाणा पूर्णपणे थंड झालाय. हातामध्ये घेतल्यानंतर हाताला चटकासुद्धा बसत नाहीये. आता हा साबुदाणा मिक्सरला फिरवून याची आपण छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेला साबुदाणा मी मिक्सरला फिरवून घेतलाय. तुम्ही बघू शकता याची पूर्णपणे पावडर तयार झाली आहे. आता ही तयार करून घेतलेली पावडर आपण चाळणीने चाळून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही मोठे कण राहिले असतील ते निघून जातील. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल त्यावरती चाळण घेतली आहे. आता या चाळणीने ही पावडर आपण चाळून घेऊयात. तर इथे ही पावडर मी चाळून घेतली आहे. वरती तुम्हाला साबुदाण्याचे मोठे मोठे कण राहिलेले दिसत असतील तर ते फेकून न देता तुम्ही साबुदाण्याची जेव्हा खीर बनवाल त्यामध्ये ते वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी ही पावडर तयार झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर सर्वात आधी यामध्ये मी जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते घालणार आहे. त्यानंतर आपण हा पदार्थ गोड बनवतोय त्यासोबतच पौष्टिक बनवतोय, तर त्याचसाठी इथे मी साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहे. तर त्याचसाठी इथे मी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ पावडर घेतली आहे. गूळ घेताना खिसून, चिरून किंवा गूळ पावडरच वापरायची आणि गूळ वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबूनच भरायचा, म्हणजे गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण जी साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी साबुदाण्याच्या पावडरमध्ये एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे तूप कडकडीत गरम करून घेतलं होतं ते सुद्धा कोमट झालंय. आता हे कोमट झालेलं तूप यामध्ये घालायचं.
तूप घातल्यानंतर आता सुरुवातीला ते या पिठामध्ये आपण चमच्याने एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे जर तूप गरम असेल तर हाताला चटका बसणार नाही. तर इथे तूप सुरुवातीला मी चमच्याने एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता चमच्याला चिटकलेलं पीठसुद्धा काढून घेऊयात आणि हाताने एकसारखं मिक्स करून घेऊयात. हाताने मिक्स करून घेत असताना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे चोळून मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण गुळाची पावडर आहे अशीच घातली आहे, गुळाचा पाक तयार करून घातला नाही आहे, त्यामुळे याला छान असं बाइंडिंग यावं यासाठी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पुन्हा एकदा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचं. तर आपण यामध्ये सुरुवातीलाच ड्रायफ्रूट्ससुद्धा घातले असतील, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घेतल्यानंतर ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीक होतील. तर आपण यामध्ये मी जसं तुम्हाला आधीच सांगितलं गुळाचा पाक तयार न करता गूळ असाच घातला आहे आणि आपण जे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते किंवा भाजून घेतले होते ते सुद्धा यासोबत पल्स मोडमध्ये फिरवत हलकेसे बारीक केले की त्याला जे सुटणारं तेल असतं त्यामुळे, तुपामुळे, त्याचप्रमाणे आपण यामध्ये जे मनुके घातले आहेत त्यामुळे याला छान असं बाइंडिंग तयार होतं. त्याचप्रमाणे सर्व ड्रायफ्रूट्स आपण छान खमंग भाजून घेतले होते, त्याचा खमंगपणासुद्धा यामध्ये उतरतो आणि त्यामुळे हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सर पाच ते सहा वेळा पल्स मोडमध्ये फिरवत मिक्सरला फिरवून घेतले. आता हे बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता आधीपेक्षा या मिश्रणाला कलर किती सुंदर आलाय. तर आपण इथे मस्त मौसूद दाणेदार असे उपवासाचे साबुदाण्याचे लाडू बनवतोय. तर त्यासाठी आता तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये तसं हाताने दाबून त्याचा लाडू वळून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये थोडीही साखर वापरली नाहीये, त्याचप्रमाणे गूळ घातलाय तरी त्याचा पाक तयार केला नाहीये, गूळ आपण असाच वापरलाय, तरीसुद्धा हे लाडू एकदम सहज आणि परफेक्ट वळले जात आहेत. आणि लाडू इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान सुंदर आणि परफेक्ट तयार झालाय. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडूसुद्धा आपण बनवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हवे आहेत त्या आकाराचे लहान, मध्यम किंवा मोठ्या आकारामध्ये हे लाडू बनवू शकता. त्याचप्रमाणे लाडू वळताना जर तुम्हाला वाटलं लाडू व्यवस्थित वळले जात नाहीयेत तर आपण जे दोन चमचे तूप शिल्लक ठेवलं होतं ते तूप यामध्ये घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळायचे. लाडू एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट वळले जातील. आणि आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडूसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे तयार करून घेतलेल्या मिश्रणाचे सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढ्या प्रमाणामध्ये साहित्य वापरले तेवढ्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे तेरा ते चौदा लाडू बनवून अगदी सहज तयार होतात. त्याचप्रमाणे हे लाडू हवाबंद डब्यामध्ये पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतात. तुम्हाला एक लाडू मी फोडून सुद्धा दाखवते. लाडू तुम्ही पाहू शकता छान मऊसूद आणि दाणेदार तयार झालाय. आणि हे लाडू बनवण्यासाठी आपण साखरेऐवजी गुळाचा वापर केलाय, त्यामुळे हे लाडू पौष्टिक सुद्धा आहेत.
तर या नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या उपवासांसाठी हे पंधरा ते वीस दिवस टिकणारे साबुदाण्याचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.